मला असं वाटलं होतं, बऱ्याचशा लोकांचं ऐकून होतं का आणखी कुंभमेळा बारा महिने नाही, अजून एक वर्षाच्या नंतर कुंभमेळा आहे म्हटलं, चला आताच देवदर्शन करावा, त्र्यंबकेश्वरचं दर्शन घ्यावं म्हटलं. पण आताच इतकी गर्दी त्या मंदिरामध्ये, अरे बापरे, त्या गर्दीमध्ये घुसण्यापेक्षा आहे ना ह्या असं निसर्गरम्य पाहण्यामध्ये मला मजा वाटती. आता आहे ना भूक पण लय लागलेली आहे. येता येता मला वडापावची गाडी दिसली होती, तिथं मस्त वडापाव खातो आणि कुठंतरी ताणून देतो. थंडी बी लय वाजू राहिली आणि पाय तर खूप दुखू राहिले हो. रिक्षावाल्याला म्हणलो तो रिक्षावाला शंभर आणि दोनशे रुपये म्हणत सुटला, एवढ्या एवढ्या जागेत जायचे. जा आपल्या तंगड्यात जोर आहे तोपर्यंत पायी पायी जावं मस्तपैकी. <clears throat> आ.
औच.
खरं
हा कोण नालायक आहे?
तर डोळ्याचे खासड झाले का?
दिसत नाही गाडी?
हा, हेच मी तुला विचारलं तर.
गाडी दिसत नाही? काय विचार आता, गाडी चालली एवढी मोठी ती दिसत नाही.
हे माझ्या माझ्या साईडनं चाललो होतो ना भाऊ मी.
साईडने कोणते चालले होते तुम्ही?
काय साईडने
रॉंग साईडने चालले होते. तुम्हाला गाडी इतकी मोठी दिसत नाही का? हा,
अहो माझं कंबर आउट झालं, तुम्ही इतका जोरात दणका दिला राव मला.
झालं का तुमचं? काय बोलू का मी?
म्हणजे
मस्त गाणे बिणे म्हणत चालले, काही तुम्हाला गाड्या बिड्या बघता येत नाही का?
मग माझ्या माझ्या ना आता मग गाणं म्हण आता तीर्थाच्या ठिकाण.
अहो रस्त्याने जायचं म्हणजे काय गाणे म्हणण्यासाठी रस्ता बांधलेला आहे का? हा,
हो काही शोभत का तुम्हाला बोलणं हे?
अहो मग तुम्ही गाणे गात चालले रस्त्याने. हा, तुम्हाला मागं पुढे गाड्या पाहता येत नाही का?
बरं जाऊ द्या. हो मला दवाखान्यात घेऊन चला आता.
दवाखाना
हाच प्रॉब्लेम असतो तुमच्या म्हाताऱ्या माणसांचा. चालतंय एकीकडं आणि गाणे म्हणते दुसरीकडं.
ये ना, या लोकांचे धंदे आलेले, मुद्दामून गाडी पाहायची आणि मध्ये घुसून जायचं.
अ बाबा धंदे नाही, मी बागायतदार माणूस आहे.
मग काय बागत रे,
आणि धंदे झाले म्हणजे काय?
ते जाऊ द्या, किती पैसे झाले ते सांगा, पैसे देऊन टाकतो आम्ही.
अहो मॅडम पैसे नाही, मला दवाखान्यात घेऊन चला ना.
आम्हाला इतका टाइम नाही.
कशाला दाव?
ओ पैसे देऊन टाकव.
तर ये पैसे घे.
ए पैशाला मार गोळी, तुलाच किती लागत आहे पैसे?
बघ
मी आहे ना जास्त शहाणपणा नका करू. मी मा
ए सादड्या, हे बघ,
हो कोण आहे तुमची बाईक?
बायको आहे माझी, बायको आहे.
हा मी सोबत
तू माझ्या नवऱ्याला दम देतोय का? हा, जास्त शहाणा झाला का?
सोबत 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 का म्हाताऱ्या मा
नाही, चूक तुझी आहे तर तुझी आहे, वरून तू माझ्या नवऱ्याला हे बोलतोय का?
काय बोलतो
म्हणे गाडीचा असा मला दवाखाना घेऊन चला. तुमच्यासारखं आम्हाला फालतूगिरी टाइम नाही.
साहेब? हे बाय तुम्ही माझ्या मुलाच्या वयातले, मी माझ्या मुलालाच फोन करतो. माझा मुलगा बी गाडी चालवतो, पण असं धक्के देत नाही लोकांना.
तुझ्या मुलाचं कौतुक तुझ्या जवळ राहून दे, आम्हाला
अहो तुम्ही
हे बाय अरे अरे रवी करू राहिली.
काय घेणं त्याच्याशी.
तुम्ही ना मुद्दामून मध्ये आले, आलं का लक्षात?
अहो माझ्या माझ्या साईडनी चालून मुद्दा म्हणून नाही मा
डोक डोकं नका खाऊ, आम्हाला काम धंदे राहतात जा.
अ, तुम्ही काय करताय?
मग
तोंडाकडे बघताय, त्याला पैसे देऊन टाका, कटवा ना त्याला इथून.
ए, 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 थांब थांब, तुमचा आहे ना हा तुम्हाला श्रीमंतीचा माज चढलेला आहे.
किती दर पैसे घ्या,
माज कोणाला बोलतो रे?
हे पैसे घ्या.
माज कोणाला बोलतो?
हो सांगा हो सांगा हो.
हा, म्हणजे तू काय आमचं माज बीज काढून राहिला काय?
ए का बाई मी माझ्या पोरालाच फोन करतो, थांब.
हा, काय करतो बोल फोन?
हा पोराला फोन करून सांगतो ना, तो या इथं एम I D C मध्ये इंजिनियर आहे माझा मुलगा, कामाला आहे तिथं.
काय मग आम्ही काय करायचं त्याला?
थांब थांब.
हॅलो
पागल आहे का? स्वतःची चूक आहे.
हा हॅलो, काय झालं?
हॅलो अमोल, अरे मी ना तुला माहिती आहे ना, मी त्र्यंबकेश्वरला आलो आणि हे कोण बाबा यांनी मला माझे मी साईडला चालत असताना मला धडक दिली.
हा बोला ना.
तू ये बरं इथं पाच मी इथं अंजनेरी प प- याच्या बंधाऱ्याजवळ आहे.
तुम्ही आता कुठे आहे?
हो काका,
नेमकं तिथेच आहे का?
हो अंजे तिकडे ये ये लवकर ये.
आलो दोन मिनिटात.
ठीक आहे,
ये
मी काय म्हणते, तुम्हाला पैसे लागता का नाही लागते?
काहीच म्हणू नका आता.
हो चला जाऊ दे, नाही लागत त्याला पैसे.
हा जा बरं तुम्ही कसे जात्या, तुम्ही जा बरं कसे जात्या.
म्हणजे अरे देवा,
हा तुम्ही आहे ना माझ्या मुलाचा आहे ना पाहुणचार घेऊन जा आता, समजेल तुम्हाला.
ये बाई, या असं आहे, या लोकांची ना धंदे आलेले आहे.
पाहून चार घेऊन जा म्हणजे
म्हणजे तुम्ही धमकी देता का आम्हाला?
धमकी नाही भाऊ.
मग
धमकी कोणाला देताय? पैसे फेकले ना सगळे शांत होतील.
अरे ही तुझी बायको कुठली, काय कुठली तुझी सासरवाडी कुठली?
हा हो, गा- गाडी चालू करा तुम्ही, चला
तुम्ही साईडला व्हा, जाऊ द्या, आमच्याकडे वेळ नसतो.
नाही होणार,
सर वय साईडला.
ऐ टायमाला जाऊ दे, डोकं नको खाऊ.
जाऊ दे. माझा मुलगा येईल आता, मग तुमच्या चांगले बारा वाजेल तो आले हो समजेल.
काय करणार तुमचा मुलगा? हा म्हणजे काय धमक्या देताय काही?
मी इथून जाणारच नाही आता, धमक्या नाही. तुमचा माझंच जिरितो आता मी.
एक
मास हो सांगा, ह्यो मास करून
मी म्हणजे माझा मुलगा आहे ना.
ए
अरे ए बाबा,
राहिला.
दर हजार रुपये घे धर.
हे हजार रुपये घाल रे, तुला लागत आहे का पाच हजार देऊ का खर्चायला नवरा बायकोला?
मग काय गरज नाही आम्हाला.
हा हा का
आम्हाला आम्ही काय भिकारी वगैरे नाही बर का. हा
काय झालं दादा, काय झालं?
तुम्ही या बा, हा माझा मुलगा. अरे अमोल, मी माझ्या माझ्या साईडनी चाललो होतो, या बा अशी पिशवी घेऊन, आणि या बाबा आला नाही तो मला असा गचका दिला का नाही, वाचलो मी.
हा हा काय रे? दिसत नाही का तुला?
आम्ही चाललो होतो, हे मस्त गाणे बिणे म्हणत चालले इकडे
अहो
अरे पण त्यांच्या
तिकडं.
ते रस्त्यावर झुलत चालले पार.
वयाचं भान तर ठेवा, तुम्हाला दिसत नाही का?
अरे वयाचं काय बन, आम्ही आमच्या साईडनी चाललो, हे मुद्दामून मध्ये आले.
हा का मुद्दाम यायला मी काय,
मग
त्यांच्या रस्त्याने जात होते, तुम्ही कसं काय आले मध्ये?
आणि मी अभंग म्हणत चाललो मस्त पैकी.
मग
पण अभंग म्हणायची जागा आहे की
आणि मग तीर्थक्षेत्र आहे.
मग कुठे म्हणणार? जागा कोणतीही बघा ना, निसर्गरम्य
मंदिरात जायचं ना.
तिथं मंदिरात जाऊन म्हणायचं ना, रस्त्याने कशाला म्हणायचा?
जागा आहे. तुम्ही विकत घेतलाय का रस्ता?
विकत घेतलं की म्हणजे अहो जायचं रस्ता आहे त्यांना.
किनाऱ्यावर ते ए हात दाखवू नको.
तुम्ही विकत घेतला का रस्ता?
हो आमचाच रस्ता येतो. काय म्हणणं आहे?
दाखवा पेपर, दाखवा मला पेपर दाखवा.
तुम्ही दाखवा पेपर.
हा गव्हर्नमेंटचा रक्षा आहे.
काय करणार तुम्ही?
हा
हा
तुम्ही काय माझ्या नवऱ्यावर बाईवर
हा रोड आहे ना गव्हर्नमेंटचा आहे.
काय
हा
तुला
हे ते
बघा, बाई आहे म्हणून तुम्हाला समजून जातं
हा
हे बाय, बोलू दे त्यांना, बोलू दे दोघं.
तिकडे सारखा.
बोलू दे म्हणजे काय?
काय
काय
तुम्ही का
तू आहे बाजूला
हा आहे ना,
माझ्या नवऱ्याला मारायला लावशाल?
ए काय रे?
ए हा
होय होय बाबा, हात साईडला कर तू.
हा? ए, काय तू काय म्हणणं?
हा आहे ना
हा
हा? ए, ए,
गव्हर्नमेंटचा रस्ता आहे. हा
चाकाड्या, हा
काय काय तुझं? हा काय
हा रस्ता गव्हर्नमेंटचा आहे.
सरक तू साईडला.
तुझा रस्ता कागद दाखव,
काय फोन येतो?
बाय जा.
कागद दाखव.
अहो अहो, काय चाललंय हे? काय झालं?
अरे दादा ठोकले ने.
हो मी माझ्या रस्त्याने चाललो होतो, या बाबांनी आला गप करी तर गचका दिला, मी वाचलो ना.
ओ गाडी कोणती? ही गाडी होती तुमची?
हा ही गाडी.
हा अहो ते मुद्दामून मध्ये आले.
तुम्हाला दिसत नाही समोर माणसं चाललेले?
हे मुद्दाम यायला काय माणूस आहे राव
मुद्दामून मध्ये आले म्हणजे?
मग
हा.
गाणे म्हणत चालले होते रस्त्याने.
आय गाड्या म्हणत चालले होते.
हे मी मी अभंग म्हणत चाल, बरं गाणे म्हणलं काय बिघडलं, अभंग म्हणत चाललो होतो मी.
अहो पण मग गाड्या बघा ना तुम्ही, मग जा ना.
अहो तुम्हाला माणसं समोर दिसत नाही का गाड्या बघायला? ते तर म्हातारा माणूस आहे, तुम्ही म्हातारे होते का दोघं जण?
या बाय, या अशी पिशवी घेऊन मी मी साईडनी चाललो होतो.
आम्ही आधी या साईडने गाडी घेतली तर ते इकडे आले, आम्ही तिकडे घेतली ते तिकडे आले, मग काय करायचं?
मग हॉर्न नाही तुमच्या गाडीला वाजवायला?
खराब झालेला आहे.
अरे त्यांचं वय काय बघा.
हा यांची यांची चूक आहे.
मग तो चूक कोणाची? तुमचा हॉर्न खराब झाला तर आमची चूक आहे का?
अहो ताई, आम्हाला काय काय जायचं, अर्जंट आहे जायचं.
त्यांना पण घरी जाऊन काहीच होती.
किती पैसे देतो मी, चल जा दवाखान्यात घेऊन त्यांना.
काय म्हटलं तू?
किती पैसे?
पैसे?
हा
तू पैशाची दुरंदारी दाखवतो का इथं? हा आय पैशामध्ये तुला किती जणांना विकत घ्यायचं ते सांग, आम्ही आत्ता घेतो.
मग त्यांना कळायला पाहिजे ना ते ते गाणे बी.
गरीब आहे म्हणून असं समजू नको का आम्ही तुला विकत घेऊ शकत नाही.
अहो
शेतकरी ना आज माणूस कधी पण सगळ्या पेक्षा पैशावाला असतो, एक लक्षात ठेव.
झालं का? काय बोलू का मी?
हा.
ते रस्त्याने चालले होते, गाणं म्हणत नाचत चालले होते ते.
हा.
ए मी आनंदाच्या भरात अभंग भरात चालू होतो.
काय चला
अहो मग इकडून तिकडे उड्या मारत चालत का रस्त्याने?
मग साईडला बसा ना तुम्ही.
ए, उड्या मारतो का नीट बोलते, बापाच्या वयाचा आहे तो.
अहो ते खरंच उड्या मारत चालले होते, तुम्ही होते का बघायला इथं? मी बघितलं.
काय बघितलं मग? तुमच्याकडला हॉर्न लावून तुम्हाला जाता येत नाही का? लय शहाणपणा करू लागले काय?
हॉर्न चालू आहे, ते आदळले म्हणून.
पोलीस स्टेशनला गाडी घ्या, गाडी पोलीस स्टेशनला घ्या.
ए मी नाही घाबरते पोलीस बिलीस, चल.
ए नीट बोल, अरे तुला म्हणायची गरज नाहीये,
नीट बोल म्हणजे मग
हे भाऊ या
नीट बोल.
मग नीट
बाय, तुला मी अजून
तुला अवधावणीच
बोलतोय म्हणजे
सांगतो बरं का, या बाय माझ्या मुलाचं वय आणि तुमचं वय सारखंच दिसतं.
बोललं का अरे तुला बोलू राहिला.
तू अजून मी माझी माफी माग,
अहो चुकी तुमची आहे.
तुम्हाला माफी मागावं लागत नाही तर पोलीस
माफी माग
माफी मागावं लागणारच आहे.
स्टेशनला जावं लागेल.
आणि इथं मिटून टाका. चला मी चहा पाहिजे तो माफी मागा. चला माफी मागितलं तर मा
हा चहा पाहिजे तो. हा काय गरज आहे?
माफी माझी चप्पल नाही मागणार माफी.
काय म्हटलं तू?
गा
हा चल.
तुझी चप्पल?
हा नीट बोल काय?
आय नीट बोलायचं कळलं ना,
हय
अरे म- अरे
नीट बोलायचं.
नीट बोल काय? कोणाशी बोलते तू?
ए, ए,
हा कोणाशी बोलते तू?
कोणाशी बोलतोय
हा कोणाशी बोलते तू?
थांबा, थांब. पोलीस ए, पोलिसांना फोन करा, पोलिसांना फोन कर,
हा मला दाखवतो तू? हा
बायांना हात उचलतो,
पोलिसांना
मी नीट बोलतोय तो.
बायांना
मारू नको भाऊ, जाऊ दे.
मा
आता पोलीस स्टेशनला घ्यायचं,
हा बायांना हात उचलतो,
मग ती हात उचलतीये,
बाईच्या अंगावर हात टाकला.
बायांवर हात उचलतो.
ती हात उचलती मुद्दामून.
हा
हा
आता पोलीस
काय
हा चल
स्टेशनला जायचं,
हात कोण उचलते?
पोलीस स्टेशनलाच जायचंय.
आता पोलीस स्टेशनला जायचं.
हात कोण उचलतंय?
फोन फोन करू का एकशे बारा नंबरला फोन करू का?
कसं गाडी हा, चल निघ, तुझ्या गाडीत चावी भेटत नसते.
चावी घे, चावी घे गाडीची.
हा ये ये आवडलं आपल्याला.
ए, गप.
हा
चावी द्या.
तू चावी दे गपची.
भेटणार नाही.
बाईला हात तू उचलतो.
ओ चला घरी, ओ चला
चला चला
हा तू चावी घ्या या आता.
दादा, चला घरी.
ये तू आता.
मी कम कंप्लेंट करतो गाडी चोरी झाली म्हणून.
हा
हा, काय नाही.
हा
एवढा मात चढला ना तुम्हाला. तुम्हाला अजून मी सांगतो माफी मागा तुम्ही, वाढवा नका करू.
एक काम, किती पैसे पाहिजे तुम्हाला?
ए पैशावाल्या,
किती पैसे पाहिजे?
ओ चला, थोडा क्लास नाही का?
पैशावाल्या.
निघ.
मूर्ख बावळट
अडकला, गाडी नाही.
करंटा.
गावठी चाले, सगळे गावठी आयटम आहे ते.
ती जाऊ द्या, गाडीत चावी नेली त्यांनी, आता काय करायचं? तुम्हाला दिसत नाही का? हा तुमच्या डोळ्यावर भात बांधलेला आहे का?
आता घाई गडबडीत चाललो तो.
खरंच चुकी तुमची आहे हे लक्षात ठेवा. तो म्हातारा माणूस साईडने चालला होता, तुम्ही मागून ठोकलाय त्याला. हा आता नेली त्यांनी गाडी चावी, आता काय करशाल? तुम्हाला दहा वेळा सांगितलेलं आहे की तुम्ही अशी गाडी चालवू नका म्हणून. हा चला आता तिकडं त्यांच्याकडे माफी मागा.
एक काम कर, तू जाय, मी थांबतो.
आणि माझी चप्पल पण नाही मागणार माफी.
तुम्हाला सांगितलं होतं मी हा की रस्त्याने व्यवस्थित चालत जा, गाड्या बघत जा.
काय?
तुम्हाला जर काय झालं असतं तर आम-
अरे बाबा आता म्हणजे मला साईट समजत नाही का रे अमोल? अरे मी माझ्या व्यवस्थित चाललो होतो मी, माहिती का?
ते बरोबर बाबा बा, दादा बरोबर आहे, पण तुम्ही जर गेले असते आमचं काय झालं असतं?
नाही तो विषय आला. अरे लय दोरी बळकट आहे अजून मला आहे ना. तुझ्या पोराचं लग्न झाल्यावर त्याला जो पोरग होईल ना, म्हणजे पंतू नातू पाहायचा आहे मला.
अहो मी काय म्हणते, मला एक कळत मामा तुम्हाला एवढी चिडचिड आहे, एवढा पावसाचं वातावरण आहे, सगळीकडे धरणं भरले, आली एखादी लाट गेले त्या धरणाच्या तिकडून चालले होते कुशाल रस्त्याच्या.
मी जग म्हणजे हा नाही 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 हे बाय तरी तरी मी अशी चड्डी वर करू म्हणजे कपडे कपडे खराब नको.
ते चड्डीचं सोडा, येऊन जाऊन कपडे चड्डीचं पडेल राहत तुम्हाला. काय जीवाला काय झालं असतं, काय केलं असतं? या दोन टाइम खायचे आले, क- दो- दोन चार लाख रुपये भरून मी बरं झालं नसतं.
नाही नाही नाही
ते पैशाचं जाऊ दे, जीवाला काय झालं असतं, काय केलं असतं?
ते जीवाला जर द्या कपडे खराब करून आले का पुन्हा मला काय म्हणती कपडे का मग खराब केले म्हणून.
अहो पण काही गरजच नाही मामा बाहेर जायची, घरात बसायचं टीव्ही बघत.
बरं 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 नाही चालेल ते.
दादा आहे ना आराम करायला जागा.
चला
नाही नाही ती जोडी किती माझं टेले झाली, माफी सुद्धा मागायला तयार नाही.
हा
ती चावी काढून आली, बरं झालं ते. पाहू पाहू माझ्याकडे, माझ्या
आता काय नाही भाऊ माझ्याकडं, आता येऊ दे ना त्यांना, मग सांगते.
चला.
माझ्याकडे द्या ना.
हा मला काय जागा नाही काय घरात ठेवायला, माझ्याकडे द्या म्हणे.
नाही भारी आयडिया केली बरं का. चावी आणली ना हा आता
दलिंदर मेला खुशाल माफी मागायला नाही म्हटलं, आता कसं येतो बघू द्या घरी, पोलीस स्टेशनच घेऊन जात त्याला.
आता आता झक आता गाडीच आपल्या ताब्यात असले होतो का जातील कोणी कोण देत. हा बरं चा
आणि परत आहे ना तुम्ही असं बाहेर नाही जायचं न सांगता, यांना सांगून ठेवावं.
हा, मला विचारून जायचं कुठे बी.
नाही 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 बरं बरं
ओके, मी तुम्हाला बाजारात घेऊन जाईल, तिकडनं घेऊन येईल.
हा हा हा
हं?
मेल्याने असा हात दाबला वर ते पूर्ण हात, मग हे
अरे जास्त लागून गेलं दादा, बघा
नाही नाही
बघितलं का?
बघा ना, जास्तच लागलं दादा.
तो आहे ना आता बरं ते लय.
अरे आले बघा ते.
कशाला आले आता?
ताई चावी द्या ना.
भेटणार नाही, भेटणार.
अहो ताई द्या, अहो मला खरंच.
तुझ्या नवऱ्याने हे बघितलं हाताला, मी अंगावर हात टाकल्याची केस टाकणार आहे तरच मी चावी देणार.
अहो हा ताई मान्य आहे मला. अहो ताई पहिले अंगावर तुम्हीच आल्या होत्या.
आले तर म्हणजे अरे तुरे म्हणायची काय करत होती मला? मला अरे तू तो माझा भाऊ होता का माझा नवरा होता का माझा बाप होता, कोण होता माझा अरे तुरे म्हणायला?
अहो तुमचं बरोबर आहे.
कसं आहे माहिती का ताई, तुमच्या माहिती करता सांगते मी. मी पण आता अवजावणी बोलते, कारण मी एक तर पहिली गोष्ट तुमच्या माहिती करता मी कधीच कुणाला चांगलं बोलत नाही. मी कोणाच्या वाट्याला जात नाही, शब्दावर पाय द्यायची आपल्याला सवय नाही. पैसेवाल्यांचा माज काय झाला माहिती का, गाडीमध्ये फिरता माहिती का, हेलिकॉप्टरने फिरता. तुमच्या माहिती करता त्या गाडीवर दोन चार लाख रुपये कर्ज असेल तुमच्या, हप्ते चालू असेल त्या गाडीचे.
अहो ताई तो आ-
आम्हाला हप्ते आणि कर्ज करून माज करायला आवडत नाही. आम्ही शेतकरी माणसं दोन टाइम
ऐका ना, ते हप्त्याचा वगैरे तो आमचा पर्सनल मॅटर आहे, मान्य आहे.
मग पर्सनल मॅटर आहे ना, तर मग तुम्ही गाड्या तुमच्या त्या रस्त्याला चालवायचं ना, माझ्या सासऱ्याला उडवायची काय गरज होती तुम्हाला?
हम्म
अहो ताई मान्य झाली आहे, यांची चुकी झाली.
नाही नाही ताई काला म्हणती, ताई काला म्हणती.
आणि एवढं पैशाचे धुरम
आता आता
काका लेडीज लेडीज बोलतोय ना आता, तुम्ही काय हे
दाखवत होती,
दादा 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 दोन मिनिटं थांबा, ते बोलतायत ना,
करताय? बोलते ना मी
म्हणे
थांबा
त्यांच्याशी, सांगते त्यांना.
पैसे घ्या आणि पैसे घ्या, पैसे पैशासाठी हा माणसा जीव विकला असता काय आम्ही?
आता का गत झाला बोल ना आता.
हा,
अहो झाली चुकी ताई, आता मान्य करतो आम्ही.
दादा थांबा ना.
हो मागा, माफी मागितली ना
हा
आ,
तुम्ही काही कमी नाही होणार आहे.
हा
माझे नाही, त्यांची माफी मागा, पाय धरा त्यांचे,
त्यांचे पाय धरा, त्यांचे पाय धरा,
हा अहो थोडं आम्ही घाईत होतो, टेन्शनमध्ये होतो.
हा का?
हां, थोडंसं सहकार्य करा.
तुम्हाला माहिती आहे की ताई, इमर्जन्सी मध्ये माझ्या आईची तब्येत खूप खराब झाली.
अरे बावळाटात तवाच तवाच म्हणायचं ना आम्ही टेन्शन मध्ये.
तरी पाय धरावा लाग.
हा हा
पाय धरावं लागेल, पाय धरावं लागेल.
हां ठीक आहे,
हा
काका काका
धरतो.
अरे काय
नाही पाय धरा.
काका सॉरी, तुमच्या खरंच माफी मागते.
हा अरे असं चांगलं नाही बरं, एवढी घमेंट चांगली नाही.
हे घ्या चावी.
हा तिथंच म्हणलं असतं काका सॉरी तर लगेच हे गेलं असतं ना.
धन्यवाद ताई खरंच.
तुला एक सांगू का, तुझं नाव काय?
काजल.
काजल. लहान बहीण सारखी तुझं नवरा असेल, पण पैशाचा माज हा जास्त दिवस टिकत नसतो. दिवस येतो पण दिवस जातो पण. आज तुझे दिवस चांगले, उद्या तुझे दिवस काय येतील तुला माहिती का?
मग
नाही माहिती
प्रत्येक रस्त्यावर चालणारा माणूस हा माणूस सर्वसामान्य आहे हे धरून चालायला शिक.
आणि चुका कोण कोण होत्या नाही,
हा,
ताई, आता माझे डोळे उघडले आणि मी त्यांना पण सांगेल समजावून.
प्रत्येकाकडून चुका होत्या.
त्याच मिनिटाला तिथं म्हटलं असतं काका माझं चुकलं, सोडून जात होता विषय, एवढा तमाशा होतच नव्हता ना.
हा चला चहा प्या, चला चहा
चला या,
जाऊ दे, झाली आमची चुकी.
पिऊन जा, चला चला.
चला
नाही काका खरंच खूप अर्जंट जायचंय आम्हाला, खूप घाईत आहे.
चहा पिणी तर चावी घेऊन घेईल पुन्हा.
अहो
अहो
चहा प्या चल.
तिच्या आईची तब्येत बरी नाही, जाऊ दे तिला.
जाऊ दे जाऊ दे त्यांना.
हा का?
हा, काळजी घे
हा मग जा.
हो हो
आईची. हा चालेल,
हा
धन्यवाद ताई, येते.
हो हो हो.
चला.
आणि यात जा, कधी बी आले ना इकडं तर यात जा, हे घर आहे आमचं वालं.
धन्यवाद दादा. चला हो, चला लवकर.
हा
पन्नास रुपये किलो साखर झाली, ऐंशी रुपये लिटर दूध आहे.
आणि
अरे ते काय खरंच आलेच ते का?
हा, शंभर रुपयाचे पावशेर चहा पावडर किती बी सपटचीच, चांगली बी येत नाही.
लय एवढा
व आ- एवढा पैसे कुठून आणायचा? बरोबर बोलताय ना ते?
अहो बस करा ना, किती लोकांच्या घर घालू धंदे करणार आहे.
नाही नाही, मी काय म्हणलो, माझा जीव वाचवला, मला आनंद झाला असं.
हा, तुम्हाला काय झालं असतं तर?
तुमचा जीव वाचायला काही गरजच नाही ना रस्त्यावर हिंडायची.
बरं चाल, मला तर चहा पाच, चल.
जावा घरामध्ये.
ते पाय, हे असं राहतं.
आराम करा जरा, बसा. आता घराच्या बाहेर निघायचे नाही.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
जेव्हा बा तेव्हा बाहेर निघतात. बसा.
अरे अरे मी भाग्यवान आहे, माझं वाचलं मी.
अरे तुम्हाला काय झालं असतं? पैसे कुठून आणले असते आम्ही? पण आपलं घर बघा ना, आपलं घर कसं आहे.
ब ठीक आहे ठीक आहे भाऊ, करतो आराम आता.
हा, ठीक आहे, चहा बनवून देतो.
हा.
काय खरं नाही बघा, तुमच्या वडिलांना ना सांगून ठेवा बरं का, पहिलेच सांगते.
मी कितीदा सांगू?
घरचे काम करू का मी ते लहान लेकरं आणि मागं मागच पळत राहत होता.
अगं तो माझा ऐकायला तयार नाहीये, तुझं कुठून ऐकणार आहे? आता मी तुला सकाळपासून सांगतो की घराच्या बाहेर निघायचं नाही, रस्ता आणि गर्दी ट्रॅफिक जास्त असते, पण ऐकायला तयारच नाही तो.
लोक आज वाचले म्हणून बरं झालं. त्या माणसाने जर खरंच उडून दिलं असतं, एवढे पैसे कुठून आणले असते?
अगं मग आता त्यांना समजत पाहिजे ना, वय गेलं पण सोयनी आली त्यांना.
काय म्हणावं तेच कळत नाही. आणि या पैशाला लोकांना पण लय माज असतो.
मग माज आलाय त्यांना.
नशीब तो बरं नीट बोलला नाही तर आता मी त्याला पोलीस स्टेशनलाच नेलं असतं.
हा, तो माफी मागायला पण आला तो.
मग मित्रांनो, आपण बऱ्याच ठिकाणी पाहतो की फोर व्हीलर चालवताना बरेच माणसं आहेत ना, खूप असे माज दाखवतात.
ठीक आहे, जाऊ दे, काय होतं.
तर टू व्हीलरवर किंवा पायी पायी माणूस जात असेल, ठोकून देतात आणि वरतून रे थरडा तूच मध्ये आला होता. हे चुकीचं आहे, कारण तो आपला बाप पण असू शकतो. त्या ठिकाणी विचार करा, त्या म्हाताऱ्या माणसाच्या ऐवजी आपला स्वतःचा बाप असता आणि त्याला जर असं कोण ठोकला असता, आपण काय केलं असतं? आजचा एपिसोड कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि बघत राहा तुमच्या सर्वांच्या आवडीचा गावगाडा कॉमेडी. आणि तुम्ही पण गाडी चालवताना समोरून आजूबाजूला माणसं बघून, खास कर म्हातारे माणसं जर असेल, कानाला ऐकायला कमी येतात, गाड्या हळू न्या आणि हॉर्नचे काम पहिले करून घ्या, कारण या दोघांनी हॉर्नचं काम केलं नव्हतं गाडीचं. Bye bye.
बर, चला. छान मॅडम.
चला चहा.